बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सकाळी अशी एक दुर्दैवी घटना घडली आहे की सिद्धार्थ राजेभाऊ मासाळ हा बी एस सी थर्ड डीचा विद्यार्थी आहे आणि तो आज के एस के कॉलेजमध्ये परीक्षा देत असताना त्याला अटॅक आला आणि तो मृत्यू झाला आहे. आज सकाळी आईवडिलांना घरी म्हणाला मी परीक्षेला जातो आहे आणि त्याला लहान्या भावानं परीक्षा केंद्रापर्यंत सोडलं. के एस के कॉलेजमध्ये दहा वाजता सोडल्यानंतर तो परीक्षेलाही बसला. मात्र तीव्र झटका आल्यानंतर विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी त्याला जिल्हा रुग्णालयात आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न केले, मात्र सगळे प्रयत्न अपयशी ठरले. जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागात आल्यानंतर तो गतप्राण झाला. मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, यांना धक्का देऊन गेला. जीवनाची परीक्षा देत असताना परीक्षेची जीवनाची अखेरची ठरली अशी घटना दुर्दैवी बीड शहरामधील के एस के कॉलेजच्या या परिसरामध्ये घडली आहे. हा सिद्धार्थ गेल्या अनेक दिवसापासून दिल्ली येथे शिक्षणासाठी होता. तो बीडला परीक्षा असल्यामुळं तो आला आणि परीक्षा देत असताना तो गतप्राण झाला आहे. त्याला तीव्र झटका आला आणि तो मयत झाला आहे. अशी घटना मित्रपरिवार आणि नातेवाईकांना नक्कीच धक्का देणार.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
आज एक बीड शहरामध्ये सकाळी परीक्षा देत असताना एका विद्यार्थ्याचा अचानक मृत्यू झाला आहे. काय कारण असू शकतात, काय सांगाल?
बऱ्याचदा आपण ऐकतो आहे की बाबा ज्यावेळेस विद्यार्थी हे परीक्षेसाठी जातात, परीक्षा जिथे चालू असते त्या परीक्षा हॉलमध्ये त्यांचा मृत्यू होतो. बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते पोलीस भरतीमध्ये जातात. पोलीस भरतीमध्ये जाताना पण आपण बघतो की बाबा तिथे ते रनिंग वगैरे करताना किंवा रनिंग करण्याच्या पूर्वीही त्यांचा मृत्यू झालेला आपण बऱ्याचदा ऐकलेला आहे. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आपल्याला बरेचसे प्रश्न मनामध्ये येतात की बाबा हा मृत्यू नेमकं कशामुळे झाला असावा, हृदयरोगामुळे झाला आहे का इतर काही कारणामुळे झाला आहे. तर प्रत्येकाची कारणं हे वेगवेगळे असू शकतात. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं त्यांच्या म्हणजे पास्ट हिस्ट्री जी आहे, त्यांना कुठल्या प्रकारचे आजार आहेत का हे पण जाणून घेण्याची गरज असते. उदाहरणार्थ ब्लड प्रेशरचा काही आजार होते का त्यांना, किंवा त्यांना हृदयाच्या वॉलचे काही आजार होते का, किंवा त्यांना काही व्यसनाधीनता होती का, किंवा त्यांनी व्यवस्थित डाएट वगैरे त्या दिवशी म्हणजे जेवण हे जे काही आहार त्यांचा जो आहे तो व्यवस्थित घेतला होता का, या सगळ्या बाबींचा आपल्याला म्हणजे त्या त्याच्यातनं माहिती घेण्या घेतल्यानंतरच आपण क क एकदम कन्फर्म आपण त्यांना सांगू शकतो की याचा मृत्यू या या गोष्टीमुळे झालेला आहे. परंतु त्याआधी जर शक्यता आपण पडताळून पाहिल्या वेगवेगळ्या, तर याच्यामध्ये <clears throat> हृदयरोगाचं प्रमाणही असू शकतं. त्याचे अनेक कारणं आहेत किंवा व्यसनाधीनता असू शकते आहे, किंवा त्यांना जन्मतःच काही हृदयाचे प्रॉब्लेम असतात. जसं हृदयाचे जे काही आतमध्ये व भिंती असतात, समजा प्रत्येक चार चेंबरमध्ये वेगवेगळ्या चेंबरमध्ये भिंत असते, म्हणजे जे काय ॲट्रिया आपण म्हणतो त्या ॲट्रियाला सेप्टल डिफेक्ट म्हणून त्याला सेप्टल डिफेक्ट म्हणजे छिद्र असतं. दुसरे वेंट्रिक्युलर जे काय चेंबर असतात त्याच्यामध्ये पण डिफेक्ट असतो, त्याच्यामध्ये पण छिद्र असतं. किंवा इतरही काही जे काही हृदयाचे ठोके वाहून नेण्याची जी काही प्रक्रिया होते त्याच्यामध्ये सुद्धा दोष असतो. पण बऱ्याचदा आपल्याला जनरल लाईफमध्ये ह्या गोष्टी कळत नाहीत, तर आपण त्याच्या फार काही त्रास झाल्यामुळे आपण त्या तपासल्या जात नाहीत. आणि त्याच्यामध्ये असाही एक समज असतो की बाबा आपलं वय कमी आहे, आपल्याला हृदयाचं काही अचानक अशी अडचण येऊ शकत नाही, थोडाफार त्रास झाला असेल असं म्हणून आपण टाळतो बऱ्याचदा. तर या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे आपण दुर्लक्ष केल्यानंतर सुद्धा अशा घटना हा आपल्याला दिसतात. पण तसं फार विशेष म्हणजे अटॅक अटॅक म्हणतो जे आपण, त्याचे पण हृदयाचे अटॅक म्हणजे हृदय विकाराचा झटका हा म्हणजे कंप्लीट जसं आपल्याला प्रौढामध्ये सापडतो तेच कारण प्रामुख्याने याच्यामध्ये असेल असं काही नाही. त्याच्यामध्ये अनेक कारणं आहेत असू शकतात. मग ह्या सगळ्या कारणमीमांसा करण्यासाठी मृत्यू झाल्यानंतर एक तर त्यांच्या नातेवाईकाशी आपण संपर्क साधून त्याच्याबद्दल त्याच्याकडनं त्यांच्या तब्येतीची माहिती घेऊ शकतो, आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटी त्यांच्याकडनंही काही माहिती मिळाली नाही तर अशा मग शवविच्छेदनामध्ये आपण ह्या शवविच्छेदनामध्ये या खोलामध्ये जाऊन आपण त्याच्या शवविच्छेदनामध्ये आपल्याला ह्या संदर्भातली माहिती कळू शकते. त्यामुळे <clears throat> शक्यतो आपल्याला थोडाफार प्रमाणात जरी त्रास असला, आता सध्या आपण पाहतो आहोत की बाबा कुठल्याही आजाराचं कुठल्या प्रकारात आपण वयाचं काही बंधन राहिलेलं नाही.
छोट्या मुलांना पण आपण चष्मा बघतो, छोट्या मुलांना पण हृदयाचे काही आजार असतात ते बघतो आहोत, वयोवृद्धांना पण आपण आजार बघतो आहोत, लहानपणी मुलांना पण आपण शुगरचा त्रास बघतो आहोत. यामुळे आपण असं समजून घ्यायचं नाही बाबा माझं वय कमी आहे म्हणून मला छाती दुखली म्हणून मला काही होणार नाही. आपल्याला कसल्याही प्रकारचा जर त्रास जो आपल्याला दैनंदिन जीवनात जाणवत नाही, पण अशा एखाद्या दिवशी जरी झाला तरी आपण त्या तात्काळ आपल्या संबंधित गावातील जे काही डॉक्टर आहेत, विशेष तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे. आपल्या सर्व प्रकारच्या तपासण्या त्याच्या ज्या काही निगडीत आहेत, जे डॉक्टर सांगतील त्या पद्धतीने करून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्यावर जर उपचाराची गरज आहे तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार उपचार पण घेतला पाहिजे. बऱ्याचदा असंही होतं की डॉक्टरचा सल्ला मिळाल्यानंतर सुद्धा उपचार घेतले जात नाहीत. मला काहीच त्रास नाही, मला काही होणार नाही असं प्रकरण कर करून आपण माझा बी पी एवढा जरी असला तरी मला काही त्रास नाही सध्या असं म्हणून आपण त्याला नाकारतो. तर शक्यतो वयाचा विचार न करता आपण जर आपल्याला सांगितलेला सल्ला पाळला आणि आपल्याला त्रास झाला तर आपण तपासण्या करून घेतल्या आणि जर व्यसनाधीनता असेल तर या व्यसनाधीनतेपासून जर आपण दूर राहिलो तर असे अचानक होण्याचे होणारे जे मृत्यू आहेत त्याचं बऱ्याच प्रमाणात आपण त्याचं टाळ टाळू शकतो आणि त्या कुटुंबावर जे काही आघात होतो त्याच्या मृत्यूमुळं तो पण आपण टाळू शकतो. त्यामुळं सर्व या <clears throat> नागरिकांना माझी विनंती आहे की यांनीच अशा प्रकारचे त्रास झाल्यास आपण आपल्या तपासण्या करून घेऊन तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन गरज भासल्यास आपण उपचार करावा व गरज भासल्यास त्यांच्या सल्ल्याने आपली जीवनशैलीमध्ये थोडासा बदल घडवून आणावे. Thank you.